नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले तीव्र लो प्रेशर वेस्ट बंगाल आणि बांगलादेशकडे सरकले आहे. तसेच अरबी समुद्राकडून वाहणारे बाष्पयुक्त वारे तसेच बाष्पयुक्त ढग या लो प्रेशरसाठी पोषक ठरत आहे. तर मित्रांनो, आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जर किनारपट्टीला जर बघितलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये जोर वाढत आहे. जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राजापूरकडे देखील जोरदार पाऊस राहील आणि रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. माखजन तसेच इकडे कोयना आणि पाटण हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. गुहागर, खेड, दापोली, प्रतापगड सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. दिवेघर आणि गोरेगावकडे देखील जोरदार पाऊस आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. आणि तर मित्रांनो, रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर रायगड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा, काशी देवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील, या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय मध्यम स्वरूपात. आणि मुंबईकडे जर बघितलं तर नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर ढगाळ वातावरण जास्त आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पालघर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त राहील. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर, डहाणू हा जो सर्व काही परिसर आहे तसेच या ठिकाणी सफाली, गोदमर, मानवर, बोईसर, वानगाव, कासापूर सर्वत्र या ठिकाणी रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये, तुरळक ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता आपण बघूया विदर्भामध्ये. विदर्भात काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो विदर्भामध्ये. तर मित्रांनो, नागपूरकडे जर बघितलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा, सावनी, रुमरी, परशुनी, वाघोली, कामपट्टी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये आहे. या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. परशुनी, वाघोली, कामपट्टी या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. नागपूरपेक्षाही जोर जास्त राहील भंडारा जिल्ह्यामध्ये. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे वारती, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे.
दक्षिणेला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पुणे, कोथंगाव, वाडियल या काही परिसरामध्ये. नागपूर आणि भंडारापेक्षाही जोर वाढलेला आहे. गोंदियामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. गोंदिया, लांजी, चांगझरी, तिरोरा तसेच राजेगाव हा जो सर्व काही परिसर आहे, गोरेगाव, आमगाव, साक्रीतोळा सर्वत्र जोरदार पाऊस. साकोली आणि देवरीकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी दुर्ग, राजनंदगाव, डोंगरगड या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर गडचिरोलीकडे जर बघितलं तर मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम सरींची शक्यता आहे. मुरुमगाव, कापसी मध्यम स्वरूपाचा, तसेच या ठिकाणी गडचिरोली, चामोर्शी, मूल हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी राहतील. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त वाढत देखील आहे. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरी. चंद्रपूरकडे जर बघितलं तर चंद्रपूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर तसेच भाताडी, घुग्घुस रोड, भद्रावती हा जो काही परिसर आहे, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. यवतमाळमध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे. पावसाचा जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घटंजी, मोहाडा, करंजी रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये राहील या ठिकाणी. रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ हलक्या मध्यम सरी आणि वर्धा जिल्ह्याकडे यवतमाळपेक्षाही जोर जास्त आहे. देवळी, कोल्हापूर तसेच वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता हलक्या मध्यम सरी. आणि उत्तर भागात जोर थोडा जास्त आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मोझरी तसेच हा जो काही परिसर आहे नांदगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, मोर्शी, अचलपूर, चिखलदरा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. आणि अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा भाग बदलत हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. पातूरकडे ढगाळ वातावरण आणि हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्याकडे जर बघितलं तर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. मरसूल, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. रिठाड, रिसोडकडे देखील जोर थोडा कमीच आहे. आणि बुलढाणामध्ये जर बघितलं तर लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी ढगाळ वातावरण जास्त आहे. जळगाव जामोदकडे जोर थोडा वाढलेला आहे आणि खानदेशामध्ये जोर जळगाव जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो. या ठिकाणी जळगावमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, माळे, धरणगाव, एरंडोल, पोरोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी. मात्र नंदुरबारकडे धुळेपेक्षाही जोर जास्त आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकतो. तुरळक भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी नंदुरबारमध्ये राहतील. आणि या ठिकाणी नाशिककडे जर बघितलं तर नाशिकच्या काही भागामध्ये जोर थोडा कमी आहे. खरपाडा, वणी, नाशिक, त्र्यंबक, सिन्नर हा जो काही परिसर आहे, त्र्यंबक, इगतपुरी सर्वत्र मध हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. जोर कमी आपल्याला या ठिकाणी मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी थोडा जोर कमी बघायला मिळू शकतो. ढगाळ वातावरण जास्त राहील, रिमझिम पावसाची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी रिमझिम पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतोय, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं दुपारनंतरच्या वातावरणामध्ये तर जुन्नर, मंचर, चाकण, पुणे ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे, जोर थोडा जास्त राहील. सुसगाव, पुनावाले, आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, दायरी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. लोणंद, फलटण, बारामतीकडे जोर थोडा कमी आहे, मात्र साताराकडे मेदा, वसुटपोट, सौराट, रशी, शिंगावडी दुपारनंतर जोरदार पाऊस, हलक्या मध्यम सरी राहतील. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आदरकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये रात्रीच्या दरम्यान देखील भाग बदलत पावसाची शक्यता आहे. आणि सोलापूरमध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहोळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट ढगाळ वातावरण जास्त आहे. पावसाचा जोर कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरी या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान अक्कलकोट, सोलापूर या परिसरामध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. सांगलीकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर कमीच आहे. सांगली, कुरुंदवाड, कुडाची हलक्या मध्यम सरी, तासगाव, विटा, मायणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो आणि सांगलीपेक्षाही जोर जास्त आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरकडे जर बघितलं दुपारनंतर तर ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर हलक्या मध्यम सरी. कोकरूड, मलकापूरकडे जोर वाढलेला आहे. परोळा, संगोळी, इस्पुर्ली, बिद्री, राधानगरी, गगनबावडा, गारगोटी, कापसी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगर ढगाळ वातावरण जास्त आहे, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. धरण क्षेत्राकडे पैठण, वैजापूर, गंगापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. छत्रपती संभाजीनगरच्या या भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. सेंद्रमडी, पिंपरी तसेच दौलताबाद, येलोर, गुफा, हतनूर, कन्नड या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये देखील तीच परिस्थिती आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण जास्त राहील. जालना, गोलापांगरी, तारगाव तसंच उत्तर भागाकडे अंबडेश्वर नगर हा जो काही दक्षिण परिसर आहे या ठिकाणी देखील बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगाव ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तसंच कोकरमो, बीड, वडवणी, तळेगाव हलक्या मध्यम सरी, धारूर, केज, येळंब, चौसाळा या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण असून अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. अंबेजोगाईकडे देखील जोर थोडा कमी आहे. आणि धाराशिवमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी कळंब, मासा, तारखेडभूम हलक्या मध्यम सरी, तसेच पेठ, खामगाव, बिलीम, धाराशिव, तुळजापूर हलक्या सरी, लातूरकडे लातूर, घाटेगाव, औसा, निलंगा, शिवणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही.
परळी गंगाखेड परभणीमध्ये परभणीच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नांदेड वाघाळाकडे देखील ढगाळ वातावरण राहील आणि अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. मुसळधार पावसाची शक्यता फार काही नाही. या ठिकाणी दुपारनंतरच्या वातावरणामध्ये देखील बघितलं, रात्रीच्या वातावरणामध्ये जर बघितलं तर रात्रीच्या वातावरणामध्ये देखील पावसाचा जोर कमीच आहे. नांदेड वाघाळामध्ये देखील हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा ढगाळ वातावरण. हिंगोलीकडे देखील पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. ढगाळ वातावरण अधूनमधून हलक्या सरीची शक्यता हिंगोलीकडे देखील बघायला मिळू शकते. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ जास्त ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. मुसळधार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं किनारपट्टीला आणि विदर्भामध्ये काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र मध्य महाराष्ट्र, खानदेशातल्या काही भागामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भाच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरी आणि बऱ्याच ठिकाणी वातावरण देखील कोरडे बघायला मिळू शकते. काही भागांमध्ये काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.